तुम्हाला तुमच्या आयुष्यात भरपूर यशस्वी, श्रीमंत आणि निरोगी व्हायचं आहे का? या सर्व गोष्टी आत्मसात करण्याची गुरुकिल्ली बाहेर नाही, पण ती तुमच्यातच आहे. तुमच्या मानसिकतेत आहे, तुमच्या शब्दांमध्ये आहे. सकारात्मक शब्द वापरले तर आपल्याला आतून सकारात्मक ऊर्जा मिळते. ही ऊर्जा आपल्याला प्रेरित करते, आपला आत्मविश्वास वाढवते आणि आपल्याला प्रत्येक हाती घेतलेल्या कामाला यशस्वीरित्या पूर्ण करण्याची ऊर्जा देते. मग ते काम छोटे असो किंवा मोठे. त्यामुळे स्वतःशी संवाद साधताना पॉझिटिव्ह शब्दांपासून सुरुवात करा. स्वतःशी संवाद साधताना असे शब्द वापरा जे तुमच्या महत्वाकांक्षेला चालना देतील, तुम्हाला यशाच्या दिशेने मार्गदर्शन करतील. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि एनर्जेटिक शब्दांची निवड करता, तेव्हा तुम्ही व्यक्तिमत्व विकास आणि यशप्राप्तीसाठी मार्ग तयार करत असता. तुम्हाला बाहेरून परिस्थितींचा सामना देण्यासाठी इतरांच्या सामर्थ्याची वाट पाहण्याची आवश्यकता नाही. तुमचा आत्मविश्वास आणि प्रेरणा बळकट बनवण्याची गुरुकिल्ली ही तुमच्याजवळच आहे, तुमच्या आतच आहे. आणि या सर्वाची सुरुवात होते त्या शब्दांपासून जे तुम्ही स्वतःला दररोज बोलता. तर जर तुम्ही तुमच्या विचारांवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यास आणि यश प्राप्त करण्यासाठी तयार असाल,
तर मी तुम्हाला या सकारात्मक परिवर्तनाच्या
प्रवासात सामील होण्याचे आमंत्रण देते. चला तर मग आजच्या सेशनमध्ये असे प्रभावी पॉझिटिव्ह मराठी अफर्मेशन्स जे तुम्हाला आत्मविश्वास, सकारात्मकता मिळवण्यासाठी मदत करतील.
तुम्ही हे अफर्मेशन्स डोळे बंद करून शांतपणे ऐकू शकता किंवा मोठ्याने सुद्धा म्हणू शकता.
मी मोठ्या गोष्टी साध्य करण्यास सक्षम आहे. मी मोठ्या गोष्टी साध्य करण्यास सक्षम आहे. माझ्या क्षमतेवर आणि आत्मविश्वासावर मला पूर्ण विश्वास आहे. माझ्या क्षमतेवर आणि आत्मविश्वासावर मला पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक कार्य मी आत्मविश्वासाने आणि पॉझिटिव्हिटीने पूर्ण करू शकते. प्रत्येक कार्य मी आत्मविश्वासाने आणि पॉझिटिव्हिटीने पूर्ण करू शकते. प्रत्येक यशाची सुरुवात स्वतःवर विश्वास ठेवून होते. प्रत्येक यशाची सुरुवात स्वतःवर विश्वास ठेवून होते. प्रत्येक आव्हान माझ्यासाठी नवीन संधी घेऊन येते. प्रत्येक आव्हान माझ्यासाठी नवीन संधी घेऊन येते.
मी माझ्या आयुष्यात यशस्वी होण्याचा निर्धार केलेला आहे. मी माझ्या आयुष्यात यशस्वी होण्याचा निर्धार केलेला आहे. माझ्याजवळ कोणत्याही अडचणींवर मात करण्याची शक्ती आहे. माझ्याजवळ कोणत्याही अडचणींवर मात करण्याची शक्ती आहे. मी एक यशस्वी व्यक्ती आहे. मी एक यशस्वी व्यक्ती आहे. माझे लक्ष समस्यांवर नाही तर उपायांवर केंद्रित असते. माझे लक्ष समस्यांवर नाही तर उपायांवर केंद्रित असते. मी सकारात्मक ऊर्जा रेडिएट करते आणि यश आकर्षित करते. मी सकारात्मक ऊर्जा रेडिएट करते आणि यश आकर्षित करते. माझा स्वतःवर आणि माझ्या घेतलेल्या निर्णयांवर पूर्ण विश्वास आहे. माझा स्वतःवर आणि माझ्या घेतलेल्या निर्णयांवर पूर्ण विश्वास आहे. मी कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी सक्षम आहे. मी कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी सक्षम आहे. मी आनंदी आणि आत्मविश्वासी व्यक्ती होण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी आनंदी आणि आत्मविश्वासी व्यक्ती होण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी आनंदी आणि आत्मविश्वासी व्यक्ती होण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझा मी आतापर्यंत साध्य केलेल्या गोष्टींवर अभिमान आहे. माझा मी आतापर्यंत साध्य केलेल्या गोष्टींवर अभिमान आहे. माझा विश्वास आहे की प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो. माझा विश्वास आहे की प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो. मला यशस्वी होण्याचा आणि सुखी राहण्याचा पूर्ण अधिकार आहे. मला यशस्वी होण्याचा आणि सुखी राहण्याचा पूर्ण अधिकार आहे. माझे मन शांत आहे आणि पॉझिटिव्ह विचारांनी परिपूर्ण आहे. माझे मन शांत आहे आणि पॉझिटिव्ह विचारांनी परिपूर्ण आहे. मी माझ्या भविष्यासाठी उत्साही आहे. मी माझ्या भविष्यासाठी उत्साही आहे. आजवर केलेल्या माझ्या आयुष्याच्या प्रवासावर मला गर्व आहे. आजवर केलेल्या माझ्या आयुष्याच्या प्रवासावर मला गर्व आहे. आजच्या सेशनमध्ये एवढंच. तुम्हाला हे अफर्मेशन्स आवडले असतील तर शेअर आणि लाईक नक्कीच करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा आणि स्वस्थ रहा.